नमस्कार बालदोस्तांनो, शिकूया आनंदाने. आज आपण शिकू मराठी आनंदाने या इयत्ता पहिलीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील zade lavuya ही झाडांचे महत्त्व सांगणारी कविता समजून घेणार आहोत. तर मग ऐकूयात ही कविता.
इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. इकडे पाने तिकडे पाने, जिकडे तिकडे पानेच पाने. इकडे पाने तिकडे पाने, जिकडे तिकडे पानेच पाने. इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे.
आवडली ना कविता? आता या कवितेबद्दल आपण आणखी माहिती घेऊया. मुलांनो, जेव्हा एका वाक्यात किंवा कवितेच्या ओळीत एखादा शब्द पुन्हा पुन्हा येतो तेव्हा त्या ओळीला नादमय सौंदर्य प्राप्त होते. अशा शब्दांना अनुप्रास अलंकाराचे शब्द म्हणतात. या कवितेत झाडेच झाडे, पानेच पाने, फुलेच फुले आणि फळेच फळे हे अनुप्रासाचे शब्द आले आहेत.
आता मुलांनो, तुम्हाला माहीत असलेल्या झाडांची नावे मला सांगा.
आंबा, चिक्कू, वड, पिंपळ, नारळ.
अरे वा, छान. तुम्ही बागेत गेल्यावर रंगीबेरंगी फुले नक्कीच पाहिली असतील. आता तुम्हाला माहीत असलेल्या फुलांची नावे सांगा बरं.
गुलाब, कमळ, जास्वंद, चाफा, झेंडू.
अगदी बरोबर. तुम्हाला फळे खायला आवडतात ना? मग त्यांची नावे सांगा बरं.
आंबा, चिक्कू, द्राक्षे, केळी, कलिंगड.
फारच छान. ही सारी फळे आपल्याला झाडे देतात, म्हणून आपण झाडे लावली पाहिजेत. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी smart study mentor या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करून आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून आम्हाला जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.